मी एका महिन्यात काही सांगायला गेले तर माझे वडील मला म्हणायचे की तुला एक मूल होऊ दे, तुला एक मूल झाल्याच्या नंतर हा माणूस सुधरेल. जे सहन केलं त्याचा मोबदला तर मला मिळाला नाही, पण माझ्या जागेवर दुसरं कोण या ठिकाणी आणलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. त्या सर्वांना असं काम करून दाखवेल की तुम्हाला प्रत्येकाला या ठिकाणी अभिमान वाटेल की आपण ज्या व्यक्तीला मतदान केलं ते मतदान या ठिकाणी आपलं वाया नाही गेलं. आपण आपल्या तालुक्यात जे राजकारण आहे ते राजकारण कुठेतरी बाजूला सोडून एक विकासाचं राजकारण आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलं पाहिजे. आपल्या तालुक्यामध्ये विकासाचं राजकारण सोडून जर कुठलं राजकारण आजकाल जास्त चालत असेल तर ते एंटरटेनमेंटचं राजकारण जास्त चालतंय असं मला या ठिकाणी वाटतं. स्टेजवर येतात, विकासाचं सोडून सगळ्या गोष्टी हे लोक बोलतात. अर्धा वेळ तर मी आणि माझा बाप याच्यावरच त्यांचा जातो. आपण काय तालुक्यासाठी करणार आहे, आपण तालुक्यात काय आणणार आहे, आपलं काय विजन आहे, याच्याकडे याच्याशी कुणाला काही देणं घेणं नाहीये. पण मी आपल्याला शब्द देते की आतापर्यंत आपण अनेक लोकांवर विश्वास ठेवला, अनेक लोकांना मतदान केलं, एक विश्वास माझ्यावरती ठेवा, कारण माझ्या पाठीशी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आहे आणि त्यांनाही आपला तालुका हा भविष्यात मी दत्तक घ्यायला लावेल असा शब्द मी आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. कारण आपल्या तालुक्याला जर आता कुठल्या गोष्टीची गरज असेल तर आपल्या तालुक्याला फक्त विकासाची गरज आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या भूलथापा चालू आहेत, हे जे एंटरटेनमेंट चालू आहेत, हे सगळं बंद करा आणि कुठेतरी विकासाच्या बाजूला आपण सगळेजण ओरडा. मी भरत भाऊ, आपण सगळेजण स्टेजवर आहे. मी ह्या तालुक्यामध्ये, मी ह्या गावामध्ये एक सून म्हणून आले, एक सून म्हणून आले, परंतु यांनी मला मुलीसारखं प्रेम या ठिकाणी दिलं आणि माझ्यावर अनेक संकट आली, माझ्यावर अनेक अत्याचार झाले, पण मी आपल्या सगळ्यांना कधीच ते बोलून नाही दाखवले, कारण ती माझी संस्कृती नाहीये. कारण माझ्या मायबापांनी मला शिकवलं. मी लग्न होऊन एका महिन्यात आले, मी एका महिन्यात काही सांगायला गेले तर माझे वडील मला म्हणायचे की तुला एक मूल होऊ दे, तुला एक मूल झाल्याच्या नंतर हा माणूस सुधरेल. मला मूल झालं, त्याच्यानंतर माझे वडील म्हटले की चाळीशी झाली की माणूस सुधरत असतो, चाळीशी झाली. त्याच्यानंतर जे सहन केलं त्याचा मोबदला तर मला मिळाला नाही, पण माझ्या जागेवर दुसरं कोण या ठिकाणी आणलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. माझी जागा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, परंतु तुमच्या हृदयात जी माझ्यासाठी जागा होती ती जागा या ठिकाणी कायम राहिली. ती जागा घेण्याचा प्रयत्न जरी केला गेला, परंतु ती जागा या ठिकाणी त्यांना घेता आली नाही. मी माझ्या वडिलावर वाटेल ते या ठिकाणी माझ्या वडिलावर वाटेल ते आरोप झाले, परंतु आम्ही सहन केले. का सहन केले? की एका लेकीच्या बापाने ते सहन करायचे असता म्हणून सहन केले. एका मुलाचा बाप जर असता तर तो या ठिकाणी रस्त्यावर उतरला असता, परंतु एका मुलीचा बाप आहे आणि एका मुलीचा बाप त्या ठिकाणी याच्यामुळे शांत बसला की एका मुलीचा बाप त्या ठिकाणी याच्यासाठी शांत बसला की आपली मुलगी तिथून नांदतीये. आणि प्रत्येक आई वडील आपल्यावर एकच संस्कार देतात. माझ्या आईने मला जेव्हा सांगितलं की आज तू माझ्या घरात न जातीये, तर तू जेव्हा परत येशील तेव्हा तुझी तिरडीच आली पाहिजे, तू एकटी नाही आली पाहिजे. आणि त्याच्याप्रमाणे मी हा संसार या ठिकाणी केला. आणि ते केल्याने मला या ठिकाणी काय मिळालं हे तुम्हाला सगळ्यांना आज माहिती आहे. मी आतापर्यंत कधीच रडले नाही, आतापर्यंत मी कधीच कुठल्या गोष्टीची वाच्यता केली नाही, परंतु आज मला भरून आलं, कारण हे गाव माझं आहे आणि ह्या गावातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे की मी काय केलं आणि काय नाही केलं. आणि आज तुम्ही माझ्याबद्दल एवढी घाणेरडी भाषा वापरताय, आज तुम्ही माझ्याबद्दल एवढं घाणेरडं बोलताय, हे मी काय आहे आणि काय नाही हे सगळं ह्या जनतेला या ठिकाणी माहिती आहे. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेल की आपण जे मला नाव दिलंय संघर्ष कन्या, मी खूप संघर्ष केलाय, पण माणसामध्ये संघर्ष करण्याची पण एक ताकद असते.
ती ताकद आता माझी कुठेतरी संपलेली आहे. आणि या संघर्षातून जर आज मला कोणी बाहेर काढू शकतं तर आपण सर्वजण या ठिकाणी आहेत. मी आपल्याला आवाहन कर आपल्याला विनंती करते की आपणच सर्वजण मला या संघर्षातून बाहेर करा आणि आपणच मला या संघर्षातून काढा. मला खूप काही बोलायचं होतं, परंतु माझ्या भावना एवढ्या दाटून आलेल्या आहेत की या ठिकाणी मी जास्त काही बोलू शकत नाही. फक्त आपल्याला एवढंच सांगते की आपण फक्त मला एकदा आशीर्वाद द्या, आपण फक्त एकदा मला साथ द्या. आपण मला आशीर्वाद दिले, आपण मला साथ दिली तर भविष्यामध्ये मी आपल्या सर्वांना असं काम करून दाखवेल की तुम्हाला प्रत्येकाला या ठिकाणी अभिमान वाटेल की आपण ज्या व्यक्तीला मतदान केलं ते मतदान या ठिकाणी आपलं वाया नाही गेलं. असं काम मी आपल्याला भविष्यात करून दाखवेल. एवढाच शब्द आजच्या प्रसंगी देते आणि थांबते. जय हिंद, जय maharashtra.